आज रविवार होता. तावरे साहेब, मी वर आलतो, कुदळे साहेब आलो होतो, जगताप साहेब होते आणि प्रशांत कुलकर्णी साहेब होते. असे आम्ही सगळ्यांनी मिळून आज ही जाळी पूर्ण व्यवस्थित टाईट करून त्याला बांधलेली आहे. आपल्या फॉरेस्टच्या कंपाऊंडला जो आधीचा एल होता त्याला पुन्हा एल टाकून आम्ही बंदिस्त केलेले आहे. एक साईडला आम्ही दार करणार आहे. ते दार एवढ्यासाठी आहे की आत कॅन ठेवायला, काढायला हे आत जाता यावं. आणि ह्याच्यामुळं काय होईल, इथं जनावरं जी आत नुकसान करत होती वॉलला किंवा ह्याला, ती करणार नाहीत अशी अपेक्षा आता तरी इथनं पुढे राहील. हे जेवढं मजबूत करता येईल तेवढं आम्ही केलेलं आहे. या साईडनी फक्त आत जायला एंट्री केली तर आम्ही दार बसवणार आहे. बांबूपासूनच बनवलेलं, जाळे आणि बांबूपासून बनवलेलं. हां, पाईप आज आमचे काढून टाकलेले आहेत. कुठली संस्था त्यांची?
झाडकरी.
झाडकरी संस्थेने पाईप आमचा पूर्ण काढून टाकलेला आहे. ॲक्च्युली हे आम्ही पहिलं यांच्या आधी काम चालू केलं आहे. आयतं येऊन यांनी काय केलं आहे, सगळं नुकसानच करतात आमचं. तुम्ही झाडं लावा, त्याचा प्रॉब्लेम नाही, तुमची सिस्टीम उभी करा ना म्हणावं. हे आमच्या याला काय त्रास देत आहे? आमचे पाईप पूर्ण काढून टाकले, त्याच्यामुळे आम्हाला तिथं त्रास आहे. उद्या टाकी भरायची म्हटलं आम्हाला, कारण आमची रोज झाड लावायची कामं चालू आहेत. एक दिवस कार्यक्रम घेतात 6 महिन्यातनं, तर आम्हाला ह्याचा त्रास आहे, कारण आमचा पाईप काढून टाकला, आमचं सगळं प्लॅनिंग मागं पुढं होतं ना, त्याच्यामुळं. बघूया काय करता येईल, त्याच्यावरती आपल्याला विचार करता येईल. व्यवस्थित झालेलं आहे आमचं हे.